तर कसं काय दारव्हाकर, जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रेयस, तुम्ही पाहतात S T Shreyash status. माझ्या चॅनलवरती तुम्हाला सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये भावांनो आपण संपूर्ण दारव्यातील देवींचे दर्शन करणार आहोत. तर चला मग जरा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑलवर नक्की सेट करा. भावांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महाप्रसादाचे वाटप चालू आहे आणि आतमध्ये भजन चालू आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
हरी ओम.
भावांनो अंबादेवीच्या मंदिरामध्ये काही अशा प्रकारे यावर्षी डेकोरेशन आहे दोन हजार पंचवीस, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. भावांनो त्यानंतर आलो आपण दुर्गामाता चौक येथे. या ठिकाणी पाहू शकता मानाची सर्वप्रथम देवी आहे आणि या ठिकाणी विराजमान आहे दुर्गा चौकामध्ये. भावांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काही अशा प्रकारे या ठिकाणी सजवण्यात आलेलं आहे. खूप सुंदर असं सजवण्यात आलेलं आहे आणि देवीचा चेहरा पाहू शकता मित्रांनो किती सुंदर असा आहे. भावांनो नंतर आलो आपण प्रभू श्रीरामाच्या मंदिराजवळ. या ठिकाणी पाहू शकता किती सुंदर अशी नागाच्या फणीवर आहे देवी, फण्या हलवताना आहे नागाच्या. या ठिकाणी देवीचं रूप घेतलं होतं या मुलीनं, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो किती सुंदर अशी दिसत आहे. आणि साईडला राक्षस आहे आणि स्नेह झेप घेत आहे राक्षसावर. भावांनो त्यानंतर आलो आपण सूर्यवंशी भाजी मार्केट बारीपुरा दारव्हा येथे. इथं पण खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे यावर्षी. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो भाजी मार्केटची राणी आहे. भावांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोन हजार पंचवीस मधले काही अशा प्रकारे देवी आहे. दोन शुंभ आणि शुंभ राक्षस आहे, माग शेर आहे आणि देवी अशी त्रिशूल मारतानी आहे, राक्षसाचा वध करतानी आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो किती सुंदर असा चेहरा आहे आणि देवीचा मुकुट जे आहे मित्रांनो ती सोन्याचा आहे. भावांनो त्यानंतर आलो आपण सार्वजनिक श्रीकृष्ण दुर्गा उत्सव मंडळ उत्तरेश्वर चौक येथे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे यावर्षी आणि देवी पण तेवढीच सुंदर आहे. भावांनो या ठिकाणची देवी दरवर्षी उमेश पेंटर आपले स्वीकारत असते, उमेश पराडे. भावांनो त्यानंतर आलो आपण सार्वजनिक गोपाल कृष्ण दुर्गा उत्सव मंडळ येथे. या ठिकाणी पाहू शकता बंदरपुऱ्याची ही देवी आहे. दरवर्षी इथं खूप सुंदर असं डेकोरेशन राहते मित्रांनो. यावर्षीचं डेकोरेशन मला तर खूपच आवडलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो आपण आलेलो आहे आता शिवनेरी सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळ येथे. भावांनो मला तर बाकी देव्यांपेक्षा ही देवी खूपच युनिक वाटली. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो राक्षस तर मला ओरिजिनलच वाटत होता आणि देवी पण ख खतरनाक होती. या ठिकाणी पाहू शकता किती सुंदर असं मागचं डेकोरेशन पण आहे मित्रांनो आणि देवीचा लुक पण एकदम जबरदस्त आहे. तर मंडळी, आता आलो आपण ओम दुर्गा उत्सव मंडळ तेलीपुरा येथे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूप सुंदर असं युनिक पद्धतीने या ठिकाणी डेकोरेशन बनवलेलं आहे. मित्र, डेकोरेशन प्रमाणे इथलं देवी पण खूप अद्भुत आहे. या ठिकाणी टू इन वन देवी आहे. मागं आरशामध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, शंकराची मूर्ती आहे देवीच्या मागं आणि समोर देवी आहे. अशा पद्धतीची तुम्ही बघितली नसेल कधीच मित्रांनो देवी. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला क्लिअर दाखवतो मी आईन्यामध्ये. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, काहीसं असं देवीचं रूप आहे. या ठिकाणी देवी अशा प्रकारे या ठिकाणी उभी आहे मित्रांनो. अशी तुम्ही कधी बघितली का? मला कमेंट करून नक्कीच सांगा देवी. मित्रांनो, त्यानंतर आलो आपण एकता दुर्गा उत्सव मंडळ सराफ लाईन दारव्हा इथे. या ठिकाणी पाहू शकता, गोळीबार चौकामधून आपण एंट्री मारल्याच्या नंतरच इथं देवी आहे. समोर तुम्हाला गेट मोठं दिसून जाईल. या ठिकाणी अशा प्रकारे काहीसं डेकोरेशन केलेलं आहे या ठिकाणी मित्रांनो. खूप सुंदर अशी इथली देवी आहे. इथली देवी मित्रांनो आपल्या घराजवळच्या पेंटरनी म्हणजे विक्की पेंटरनी बनवलेली आहे मित्रांनो. खूप सुंदर अशी देवी बनवलेली आहे. त्यांच्याकडे पण देवी स्वीकारल्या जाते या ठिकाणी. माता जगदंबेची मूर्ती मित्रांनो पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी दिसत आहे या ठिकाणी. मला तर ही देवी खूपच आवडली. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जय माता दी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका मित्रांनो. भावांनो, त्यानंतर आलो आपण न्यू विशाल दुर्गा उत्सव मंडळ इथे. या ठिकाणी पाहू शकता युनिक पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. मातेचा आगमनाचा सोहळा तुम्ही तर बघितलाच असेल, किती भव्य दिव्य अशा प्रकारे झालेला आहे. या ठिकाणी माता जगदंबेची म्हणजे रेणुका मातेची अशा प्रकारे काहीशी रांगोळी काढलेली आहे मित्रांनो. आणि देवी तुम्ही समोर बघू शकता, यावर्षी लोटस आर्टनी या ठिकाणची देवी बनवलेली आहे मित्रांनो. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि मातेची मूर्ती या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूपच सुंदर अशी आहे. आणि मागचं डेकोरेशन सुद्धा एकदम झकास बनवलं होतं यावर्षी मित्र हो. त्यानंतर आलो आपण जय शिवाजी दुर्गा उत्सव मंडळ मेन लाईन येथे. या ठिकाणी तुम्ही तर पाहू शकता मित्रांनो, गरब्यासाठी स्पेशल फेमस असलेली देवी आहे. दरवर्षी या ठिकाणी खूपच मोठा असा गरबा राहते. यावर्षी मंडळ पाहू शकता मित्रांनो, किती मोठा असा मंडप टाकलेला आहे. भव्य दिव्य असा राजवाडाच वाटत आहे मित्रांनो. राजवाडा मला तर माहीत नाही. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूप सुंदर अशी छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी मूर्ती आहे मित्रांनो. जय शिवाजी दुर्गा उत्सव मंडळ दांडिया रास असते यांचा तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे काही या ठिकाणी चालू आहे.
भावांनो, इथली देवी मुकिंदा चिरडे बनवते. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूप सुंदर अशी दरवर्षी त्यांच्याचकडे मूर्ती असते आणि युनिक पद्धतीने या ठिकाणी दररोज अशा साड्या नऊ कलरच्या साड्या राहते मित्रांनो. या देवीच्या चेंज होते. खूपच सुंदर असा देवीचा चेहरा आहे मित्रांनो. तर पब्लिक, आता आलो आपण विघ्नहर्ता दुर्गा उत्सव मंडळ इथे शिवनगर. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खूप सुंदर असं दरवर्षी इथं युनिक पद्धतीने राहते. कधी गुफा राहते, कधी काही राहते. यावर्षी लाइटिंगचं सेटअप बनवलेलं आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो युनिक पद्धतीने डेकोरेशन बनवलेलं आहे या ठिकाणी. देवी पण मित्रांनो पाहू शकता किती सुंदर अशी आहे. दरवर्षी इथली देवी सुंदर अशी राहते मित्रांनो. यावर्षी तुम्ही पाहू शकता किती सुंदर पद्धतीने असा मोठा माता जगदंबेचा मंडप टाकण्यात आलेला आहे मित्रांनो. मोराचा पंख वगैरे अशा प्रकारे असते, असाच मंडप आहे. इथलं डेकोरेशन मला तर खूपच आवडलं मित्रांनो. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. यावर्षी इथली देवी आपल्या उमेश पेंटर यांनी बनवलेली आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी युनिक पद्धतीची मूर्ती आहे भावांनो. त्यानंतर आलो आपण सिद्धिविनायक दुर्गा उत्सव मंडळ इथे राणा प्रताप चौक या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. असं काहीसं युनिक पद्धतीने या ठिकाणी डेकोरेशन आहे मित्रांनो. जेवढं सुंदर मित्रांनो तुम्हाला बाहेरून दिसत आहे तेवढ्यापेक्षा डबल सुंदर आतमध्ये आहे. चला तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आतमधून मित्रांनो खूपच सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. खालतं पाहू शकता मित्रांनो, स्वर्गाचा रथ असा बनवण्यात आलेला आहे. समोर सिंह आहे मित्रांनो, देवी रथावर स्वार आहे. अशा प्रकारे काहीसं इथं डेकोरेशन आहे मित्रांनो. मला ही पण देवी खूपच छान वाटली. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला मित्रांनो लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवर आपल्याला फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो यूट्यूबवर तुमच्यासाठी नवीन नवीन आपल्या दारव्यामधलं डेकोरेशन वगैरेचं अपडेट आणतच असतो. त्यानंतर मित्रांनो आपण आलो वीरशैव दुर्गा उत्सव मंडळ इथे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूपच युनिक पद्धतीने असं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे दरवर्षीप्रमाणे. मागच्या वर्षी देवी मित्रांनो अशा प्रकारे काही होती आणि त्याचं दुसरं रूप आहे मित्रांनो यावेळेस. यावेळेस पण खूप युनिक पद्धतीने देवी आहे. दरवर्षीची वेगळीच देवी असते. तुम्हाला पाहू शकता मित्रांनो, मागं गुफे टाईप बनवलेला आहे काहीतरी आणि त्याच्यानंतर देवी आहे मित्र. त्यानंतर आलो आपण टिळकवाडी दुर्गा उत्सव मंडळ इथे. या ठिकाणी पाहू शकता खूप युनिक पद्धतीने असा मंडप टाकलेला आहे. दरवर्षीच राहते इच्छा देवी पण इथची महेश टारफे बनवत असते. दरवर्षीच इथची युनिक पद्धतीने असते. यावेळेस इथं खूपच छान असा मंडप टाकण्यात आलेला आहे मित्रांनो. इथं देवी पाहू शकता मित्रांनो, किती सुंदर अशी देवी आहे मित्रांनो. स्नेहावर स्वार आहे मित्रांनो, राक्षस खाली आहे. अशा प्रकारे काहीशी इथची देवी असते दरवर्षी. मित्र या ठिकाणी पाहू शकता राक्षस आहे आणि स्नेह आहे, या खूप फाईट करत आहे या ठिकाणी. भावांनो त्यानंतर आलो आपण श्री दत्तनगर दुर्गा उत्सव मंडळ इथे. या ठिकाणी पाहू शकता खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. विठ्ठलाचं डेकोरेशन आहे आणि मातेची मूर्ती सुद्धा विठ्ठलाच्या रूपामध्ये आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता साईडला वाघ आहे आणि देवी अशा प्रकारे काहीशी उभी आहे विटेवरती. मित्रांनो काही अशा प्रकारे माता जगदंबेचं रूप आहे या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूपच सुंदर अशी देवी आहे. भावांनो त्यानंतर आलो आपण जय बजरंग दुर्गा उत्सव मंडळ इथे. या ठिकाणी पाहू शकता पवन स्टाईलच्या हे मागे आहे दुर्गा उत्सव मंडळ. यावर्षी खूपच युनिक पद्धतीने यांनी डेकोरेशन केलं आणि मंडप सुद्धा खूपच मोठा असा टाकला. यावर्षी लाईट शो आहे आणि गरबेचं आयोजन केलं आहे या मंडळाने. खूप सुंदर असा गरबा भड भरत होता या ठिकाणी मित्रांनो. आपले सबस्क्रायबर पण या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता खूप युनिक पद्धतीने असा डेकोरेशनचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तुम्हा व्हिडिओ पाहता पण व्हिडिओला लाईक नाही करत. या ठिकाणी माता जगदंबेची मूर्ती पाहू शकता मित्रांनो, किती सुंदर अशी आहे आणि स्नेह खालतं बसून आहे मित्रांनो. आणि माता जगदंबा अशी आशीर्वाद देताना आहे भक्तांना या ठिकाणी. भावांनो त्यानंतर आलो आपण जय अंबे दुर्गा उत्सव मंडळ इथे. या ठिकाणी पाहू शकता खूप युनिक पद्धतीने असा मोठा असा मंडप टाकण्यात आलेला आहे मित्रांनो. इथे इथली देवी दरवर्षीच खूप छान राहते. यावर्षी आतमधून सुद्धा एक नंबर असं डेकोरेशन बनवलेलं आहे मित्रांनो. ही पण मूर्ती मित्रांनो उमेश पेंटर यांनी बनवलेली आहे. या ठिकाणी आपल्याला पेंटर साहेबाची भेट झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, हेच ते पेंटर आहे ज्यांनी ही माता जगदंबेची सुंदर अशी मूर्ती बनवलेली आहे मित्रांनो. खूपच छान अशी मूर्ती बनवलेली आहे. मला तर ही मूर्ती खूपच आवडली. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा मित्रांनो. त्यानंतर आलेलो आहोत मित्रांनो आपण श्री साई दुर्गा उत्सव मंडळ या ठिकाणी पण मित्रांनो खूपच मोठा गरबेचं आयोजन केलं होतं मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता सुरेंद्रजी निमकर यांनी या ठिकाणी देवी बनवलेली आहे मित्रांनो. खूपच सुंदर अशी देवी आहे आणि आपण व्हिडिओ टाकलेलाच आहे तसा पेंटर साहेबांचा यूट्यूबवर, तुम्ही बघितला नसेल तर तो लगेच जाऊन बघा आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या पेजला फॉलो नक्की करा मित्रांनो. त्यानंतर आलो आपण मित्रांनो भक्तिशक्ती दुर्गा उत्सव मंडळ इथे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो असं काहीसं डेकोरेशन आहे. अरे बाप का आहे, मला तर भूत दिसला मित्रांनो. तुम्हाला भेव लागला का नाही नक्कीच सांगा मित्रांनो. कशा प्रकारे काहीसा भूत आहे या ठिकाणी.
त्यानंतर आतमध्ये आलेलो आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता भक्तिशक्ती दुर्गा उत्सव मंडळ अशा प्रकारे या ठिकाणी मंडप टाकण्यात आलेला आहे मित्रांनो. या मंडळाचं हे पहिलंच वर्ष आहे आणि खूपच सुंदर असा डेकोरेशन केलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी देवीचं रूप पाहू शकता, माता जगदंबेचं सिंहासनावर बसून आहे मित्रांनो. या ठिकाणी देवी तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं देवीचं रूप आहे.
अरे तैयार हो जाओ, जमाने का पुकारा है जमाने.
मित्रांनो त्यानंतर आलो आपण जाणता राजा दुर्गा उत्सव मंडळ इथे. हे आपल्या बायपासवर आहे मंडळ मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता किती सुंदर पद्धतीने लाइटिंग वगैरे टाकण्यात आली आहे मित्रांनो. मंडप पण तेवढा छान आहे मित्रांनो, खूप सुंदर असा मंडप आहे मित्रांनो. आतमध्ये या ठिकाणी पाहू शकता फुगे वगैरेचं डेकोरेशन केलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि माता जगदंबेची मूर्ती या ठिकाणी अशा उभ्या स्वरूपात आहे मित्रांनो. शेर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी किती खूंखार असा दिसत आहे मित्रांनो. देवीचं रूपच खूप छान आहे या ठिकाणी. मला तर ही देवी पाहताच क्षणी मित्रांनो खूपच आवडली आहे या ठिकाणी. आणि मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शारदा माता पण बसलेली आहे या ठिकाणी देवीच्या शेजारी या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर आलेलो आहे मित्रांनो आपण समर्थ गजानन महाराज दुर्गा उत्सव मंडळ इथे. या ठिकाणी पाहू शकता गरबेचं या ठिकाणी बनवलेलं आहे पंडॉल या ठिकाणी. पण गरबा चिखलातनी खेळला जात नाही मित्रांनो, खूप पाणी आलं त्या दिवशी. नंतर आपण गजानन महाराजच्या दरबारात आलेलो आहोत. या ठिकाणी देवीचं रूप पाहू शकता मित्रांनो, किती सुंदर अशी देवी आहे. यावेळेस देवी मित्रांनो महेश टारपे यांनी बनवलेली आहे. दरवर्षी तिचीच देवी राहते पेंटर साहेबांची. खूप युनिक पद्धतीनं आहे स्वरूप देवीचं. मला तर ही देवी खूपच आवडली. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आलो आपण राजमाता जिजाऊ दुर्गा उत्सव मंडळ या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता खूप मोठं असं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो बाहेरूनच खूप छान असं दिसत आहे. आतमधून आपण जाणार आहोत. यवतमाळच्या पेंटरनी ही देवी बनवलेली आहे मित्रांनो. शेष नागावर बसून आहे मित्रांनो देवी. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, म, साईडला वाघ पण आहे. मागून खूप सुंदर असा गुफे टाईप बनवलेला आहे. वेल वगैरे तुम्ही मागे पाठीमागे बघू शकता भावांनो. त्यानंतर आलो आपण अंबिका नगर मधली देवी पाहायला. या ठिकाणी पाहू शकता प्रभुदेव किराण्याच्या मागच आहे ही देवी. या अशी लाइटिंग वगैरे टाकण्यात आलेली आहे मित्रांनो. खूप सुंदर असं रातच्यानं दिसत होतं इकडं. त्यानंतर मंडप पाहू शकता मित्रांनो, खूप सुंदर असा प्लेन मध्ये मंडप टाकण्यात आला होता यांचा.
देवी वाघावर बसून आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही काही अशा प्रकारे आहे माता जगदंबेचं रूप. हाती तलवार आहे, गदा आहे, त्रिशूल आहे, आग आहे. अशा प्रकारे देवी आहे मित्रांनो, खूप सुंदर अशी आहे भावांनो. त्यानंतर आलोय आपण श्री समर्थ दुर्गा उत्सव मंडळ इथे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, मंडप खूपच छान आहे आणि देवी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये आहे मित्रांनो. मागं शिवमुद्रा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर आलो आहे आपण मित्रांनो स्वप्नपूर्ती नगरामध्ये. या ठिकाणची देवी काही अशा प्रकारे आहे मित्रांनो. या मंडळाचं नाव मला माहिती नाही, कमेंट करून सांगा तुम्हाला जर का माहीत असेल तर. खूप छान अशी मूर्ती आहे मित्रांनो, या ठिकाणी बस बसली होती. आपण या ठिकाणी आलेलो आहोत दर्शनाचा व्हिडिओ घ्यायला तुमच्यासाठी खास. तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑलवर नक्की सेट करा मित्रांनो. त्यानंतर आलो आपण नातुवाडीमध्ये आपण आलेलो आहोत मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता काही अशा प्रकारे आहे माता जगदंबेची मूर्ती. शेरवर स्वार आहे मित्रांनो. ही आपला बब्बर शेर आहे देवी मातेचा. या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे काहीशा गुफा आहे माग पाठीमागे. त्यानंतर आलो आहे आपण मित्रांनो दुसऱ्या मंडळाकडे. हे नगर परिषदच्या समोर आहे मित्रांनो, नगर परिषद शाळेसमोर. अशा प्रकारे इथं भजन वगैरे चालू होतं मित्रांनो. आणि देवी पण खूप सुंदर अशी आहे. मागचं डेकोरेशन एकदम सुंदर आहे या देवीचं. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, सिंहासनावर काही अशा प्रकारे देवी बसलेली आहे या ठिकाणी मित्रांनो. मला तर ही देवी खूपच आवडली. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
या आयुष्याची दोरी कमी झाली, या आयुष्याची दोरी कमी झाली, या आयुष्याची दोरी कमी झाली.
त्यानंतर आलो आहे आपण मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आरा मशीन समोर हे मंडळ आहे मित्रांनो. खूप मोठा असा मंडप टाकलेला आहे यांनी. इथली देवी खूपच सुंदर आहे मित्रांनो. यावर्षी उमेश पेंटर पराळे यांनी ही मूर्ती स्वीकारलेली आहे मित्रांनो. देवी माता असं वाघाच्या पिल्ल्याला असं हातामध्ये घेऊन त्यांचा लाड करत आहे या ठिकाणी मित्रांनो. खूप सुंदर असं लाचा वगैरे घालून आहे मातेला. माता जगदंबा खूप सुंदर अशी दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो आपण आलेलो आहोत पेट्रोल पंपाच्या मागे, जुना पेट्रोल पंपाच्या मागे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, महावैष्णवी दुर्गा उत्सव मंडळ आहे या ठिकाणी. भावांनो आपण आलेलो आहोत रेल्वे स्टेशनवर. या ठिकाणी अशा प्रकारे काहीसा मंडप टाकलेला आहे रेल्वे स्टेशनच्या देवीजवळ आणि आतमध्ये सुद्धा डेकोरेशन केलेलं आहे मित्रांनो. यावेळेस खूपच छान असं डेकोरेशन केलेलं आहे मित्रांनो. देवी चंद्रावर बसून आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी देवी आहे मित्रांनो. पाठीमागे बघू शकता बॅकग्राऊंड किती सुंदर असं आहे.
या ठिकाणी आलेलो आहे आपण भाग्योदय दुर्गा उत्सव मंडळ इथे. इथं पण खूप छान असं मंडप डेकोरेशन केलं होतं मित्रांनो, दरवर्षीच राहते तसं. तर चला मग तुम्हाला आतमधून दाखवतो. तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि खालतं हाईपच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका मित्रांनो. अशा प्रकारे काहीसा मंडप टाकलेला आहे, खूप सुंदर असं इथचं डेकोरेशन आहे मित्रांनो. भावांनो, त्यानंतर आलो आपण समता दुर्गा उत्सव मंडळ इथे. या ठिकाणी पाहू शकता असा काहीसा पेंडॉल आहे गरबा खेळाचा आणि समोर पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे काहीसा बाहेरचा मंडप आहे. चला तुम्हाला आता आतमधून दाखवतो मित्रांनो. आतमधून मित्रांनो काही अशा प्रकारे देवी सिंहासनावर बसून आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी किती सुंदर अशी देवी आहे. मागचं बॅकग्राऊंड पण मस्त आहे, देवीच्या आर्च वगैरे तर हे खूपच छान आहे. भावांनो, आता आपण आले आहोत गणपती मंदिरामध्ये. या ठिकाणी पाहू शकता इथं पण खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, वरतं झुंबर वगैरे एकदम जबरदस्त मध्ये लावलेले आहे. या ठिकाणी देवी पाहू शकता मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुंदर अशी देवी आहे. यावेळेस पेंटर वानखडे पेंटरने ही देवी बनवलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता खूप सुंदर अशी देवी आहे. तुम्हाला क्लोज लुक दाखवतो देवीचा. या ठिकाणी काही अशा प्रकारे देवी आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा मित्रांनो आणि मित्रांमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका भावांनो. त्यानंतर आलो आपण या ठिकाणी पाहू शकता खाटीकपुऱ्यामध्ये. इथं पण खूप सुंदर अशी देवी आहे मित्रांनो. मागच्या वेळेस आपल्या यवतमाळला अशी
भावांनो, त्यानंतर आलो आहे आपण जयस्वाल परिवाराच्या घरी. या ठिकाणी दरवर्षी देवी बसते मित्रांनो. खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, काही अशा प्रकारे डेकोरेशन आहे आणि देवी वाघावर स्वार आहे. मागं खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. भेटूया मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओमध्ये देवी विसर्जनाच्या. तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम.